मिसिंग नंबर दो पाचशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक चोवीस जगदीश रेड्डी.
जगदीश इकडून आहे का? हा मोहम्मद रियान आहे.
मिसिंग नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक चोवीस रामेश्वर.
कलमा करू नका रे, शूटिंग चालू आहे.
तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक बावीस. पोलीस स्टेशन कोतवाली, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छत्तीस मुद्देमाल स्वीकारावा.
मॅडम, थोडं जवळ या.
आज या ठिकाणी परभणी पोलीस दलातर्फे चोरीला गेलेला जो मुद्देमाल होता तो हस्तगत करून मूळ फिर्यादींना देण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तेवीस लाख तेहतीस हजाराचा मुद्देमाल, ज्यात रोख रक्कम आहे, मोबाईल्स आहेत आणि सोन्याचे दागिने देखील आहेत, असा मुद्देमाल समाविष्ट आहे. आणि हा विविध पोलीस स्टेशनने जमा केलेला म्हणजे जप्त केलेला मुद्देमाल आहे आरोपींकडून, तो त्या त्या फिर्यादींना देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही आश्वस्त करू इच्छितो की पोलीस आपला गेलेला मुद्देमाल हा शोधून काढण्यासाठी सतत प्रयत्नरत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.